नमस्कार, आपल्या सोबत आहेत मुकुंद भगत सर. आता सावरगाव कुसूरमध्ये, सावरगावमधून पंचायत समितीला फॉर्म भरताय ना तुम्ही?
सावरगाव.
आता फॉर्म घेतलाय का घ्यायचंय?
घ्यायचा फॉर्म.
आणि निवडणूक लढवणार?
100% लढवणार.
कोणत्या तिकिटावर, कोणाच्या?
अपक्ष लढणार.
अपक्ष निवडून येणार तुम्ही?
हम्म. हा, आता लोक जे करतील ते. आपण मी माझी प्रामाणिकपणे भूमिका लोकांपुढे मांडतोय. शेवटी निवडणूक हा म्हणजे लोकांमधून ज्या समजा उभे असणारे लोक आहेत त्याच्यामधून योग्य निवडणूक म्हणजे योग्य निवड करणं हा लोकांचा अधिकार आहे. त्यामुळं लोकांमध्ये लोकांसाठी मी एक पर्याय वाढवतोय माझ्या आणि ही माझी भूमिका आहे ती लोकांपुढे देतोय. आता याच्या जे निवडणुकीला समजा जे उमेदवार उभे राहणार आहे त्या उमेदवारांमधून लोकांना जो योग्य वाटतो त्याला लोक मतदान करतील. प्रत्येकजण आपापली भूमिका मांडतोय त्यानुसार.
तुम्ही काय आता शो होत आहे लोकांपुढे, का लोकांनी तुम्हाला मतं द्यावीत?
लोकांनाही मतदान करावं म्हणजे एक तळागाळातून काम करत आलेले आहेत, लोकांच्या अडचणी तळागाळातल्या त्या माहिती आहे. एक शेतीविषयक काम करतोय, शेतीविषयक व्यवसाय करतोय, शेतकऱ्यांच्या अडचणी पण माहिती आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना काय गरजेचं आहे किंवा बाबा शेतकऱ्यांना काय अडचणी होतात. समजा आता आपण सोयाबीनचं खरेदी केंद्र बघितलं, खरेदी केंद्र चालू अशा वेळेस झालं का ज्यावेळेस शेतकऱ्यांनी सोयाबीन विकून टाकलं आणि व्यापाऱ्यांना सोयाबीन आलं.
विकलं का?
मग आज सोयाबीन केंद्रावरती व्यापारीचं सोयाबीन घालतोय, शेतकऱ्या सोयाबीन जातोय कुठं?
मग
म्हणजे हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न शासनाकडे मांडणं आजही आपण ते मांडतोय, पण मग एक समजा पंचायत समिती सदस्य म्हणून लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन किंवा समोरून हा पदाची ताकद ती मिळावी ह्यासाठी त्या पदासाठी मी उभा आहे.
पदाची ताकद. हो. तुम्ही आशा ताई बुचकेंच्या म्हणजे कट्टर कार्यकर्ते होतात, मग आता काय झालं?
नाही नाही, ताईंचा कट्टर कार्यकर्ता म्हणजे विषय असा आहे की मी आजपर्यंत आता कुठल्या पक्षाची बांधिलकी नाही स्वीकारली. ज्या व्यक्तींचे आपल्याला विचार आवडतात किंवा एखादी व्यक्ती आपण आदर्शाने असतं की राजकारणात काम करत असताना समजा बाबा ठीक आहे आपल्याला एखाद्या व्यक्तीचे विचार पडतात, आपण त्यांचं काम करत असतो, त्या पद्धतीने ताईंसोबत गेले 18 वर्ष मी काम करतोय. पक्ष म्हणून नाही तर ज्यावेळेस ताई म्हणून बुवा समजा आपल्याला त्यांचं नेतृत्व चांगलं वाटतं त्यामुळे आपण त्यांच्यासोबत काम करतो.
18 वर्षापासून तुम्ही काम करताय, मग आता असं का झालं मग?
बरोबर. नाही, काही झालंच नाही, काही झालंच नाही ना.
तुम्हाला तिकीट दिलं नाही तुम्हाला,
आता तिकडीचा प्रश्न दिलं नाही म्हणण्यापेक्षा मी मागितलंही नाही. सगळ्यात महत्त्वाचं निवडणूक म्हणजे तुम्हालाही माहिती आहे, निवडणूक म्हणजे बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यात मॅनेज करावं लागतात आणि तेवढी माझी पात्रता नाही आहे, त्यामुळे मी तिकीटही मागितलं नव्हतं. मला तिकीट दिलं नाही म्हणण्याला अर्थ नाही, मी तिकीट मागितलंच नाही. मी एक पर्याय म्हणजे माझी जी आर्थिक परिस्थिती आहे आणि आर्थिक परिस्थिती म्हणण्यापेक्षा जे माझे विचार आहेत की एक रुपये न वाटता इलेक्शन लढायचे, कोणालाही एक रुपया वाटायचा नाही, आपल्या भूमिका सांगायच्या आणि त्या भूमिकेवरच आपल्याला निवडून यायचे आणि त्याच्या व्यतिरिक्त जाऊन जर आपल्याला काम करावं लागत असेल तर ते पद पण नकोय आपल्याला. आपण आपले जे विचार आहे ते मांडूनच आपलं पद मिळालं तर घ्यायचंय आणि मिळालं तर बुवा कोणाच्याही ताटाखालचं मांजर न होता लोकांसाठी काम करायचं.
तुमची काही नाराजी नाही बुचकेंबद्दल?
नाराज नाही, नाही, अजिबात नाराजी नाही.
समजा निवडून आले तुम्ही त्यांना परत जसं आहे जुनं नातं तसं राहील.
हा, म्हणजे आता नातं आजही तसंच आहे. आता प्रत्येकजण समजा लोकप्रतिनिधी आहेत, सगळ्यांबरोबर चांगले संबंध आहेत आणि दुश्मनी कोणाबरोबर असायचं किंवा बुवा नाराजी असण्याचं कारण नाही.
तुम्ही तिकीट मागितलं नाही असं म्हणतायत, पण हे का नाही असं काय म्हणजे तुम्ही बोलताय त्यामुळे थोडंसं गोंधळ होतो.
नाही ना, गोंधळचा विषय असा आहे की म्हणजे एक आता प्रत्येक पक्षाचा एक प्रोटोकॉल असतो की उमेदवार दिला तर तो निवडून आलाच पाहिजे. निवडून म्हणजे निवडणूक जिंकण्यासाठीच लढायचं. मी ही निवडणूक जिंकण्यासाठी म्हणून नाही लढते. ते एक म्हणजे जिंकण्यासाठी, जसं आपण म्हणतो ना की लोकशाही मार्गाने जायचंय, लोकांनी स्वीकारलं तर जिंकायचंय, म्हणजे काही करायचं आणि निवडणूक जिंकायची हा माझा हेतू नाही. त्याच्यासाठी गैरप्रकार करायचे नाही, गैरप्रकार करायचे नाही. आणि आज मी माझी भूमिका काय मांडतोय की ठीक आहे की लोकांपुढे जे समजा पर्याय असणार आहेत त्या पर्यायामध्ये मी माझी भूमिका काय सांगतोय का आपण एक रुपया न वाटता किंवा कुठलंही कोणाला प्रलोभन न देता हे इलेक्शन लढणार आहे. आणि हे इलेक्शन लढत असताना लोकांना जर योग्य वाटतोय, उमेदवार योग्य आहे, लोकांनी निवडून द्यावं आणि निवडून दिलं तर लोकांसाठी कुठलंही कोणाची म्हणजे भीड न बाळगता काम करण्याची माझी तयारी.
धन्यवाद.